ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा. नित्य घडो गुरुसेवा.
ओम नमो गुरुदेवा. नित्य घडो गुरुसेवा.
नित्य घडो गुरुसेवा, नित्य घडो गुरुसेवा, नित्य घडो गुरुसेवा. ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
तव कृपेने कृतार्थ केले,
तव कृपेने कृतार्थ केले.
कर्मातुनी मुक्तहि केले,
कर्मातुनी मुक्तहि केले.
कर्मातुनी मुक्तहि केले,
कर्मातुनी मुक्तहि केले.
ओम नमो गुरुदेवा, गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
गुरुमंत्राने पावन केले,
गुरुमंत्राने पावन केले.
शांती सुखाच्या सागरी रमविले,
शांती सुखाच्या सागरी रमविले.
शांती सुखाच्या सागरी रमविले.
शांती सुखाच्या सागरी रमविले.
ओम नमो गुरुदेवा, गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
ध्यान धारणा धर्मनिष्ठता.
ध्यान धारणा धर्मनिष्ठता.
ध्यान धारणा कृष्ण हरे हरे जय जय राम. ध्यान धारणा धर्मनिष्ठता.
ध्यान धारणा धर्मनिष्ठता.
शिकवण दिदले दिव्य दैवता.
शिकवण दिदली दिव्य दैवता.
शिकवण दिधले दिव्य दैवता.
शिकवण दिधली दिव्य दैवता.
ओम नमो गुरुदेवा, गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा.
देवा.
नित्य घडो गुरुसेवा.
देवा. नमो गुरुदेवा, नित्य घडो गुरुसेवा.
नित्य घडो गुरुसेवा, नित्य घडो गुरुसेवा, नित्य घडो गुरुसेवा.
गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा. ओम नमो गुरुदेवा. ओम नमो गुरुदेवा. ओम नमो गुरुदेवा. देवा देवा. ओम नमो गुरुदेवा. ओम नमो गुरुदेवा.
नारायण नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगतव्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं भयदां जाढ्यान्धकारात्मकां हस्ते स्फटिकमालिका विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः
पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय.
जय जनार्दन जय जनार्दन.
मंगलमय मूर्ती जनार्दन मंगलमय मूर्ती. जय जनार्दन जय जनार्दन चैतन्य मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन मंगलमय मूर्ती. जनार्दन मंगलमय मूर्ती. जय जनार्दन जय जनार्दन चैतन्य मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन विश्वव्यापी मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन विश्वव्यापी मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन भक्ताचे स्फूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन भक्ताचे स्फूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन मंगलमय मूर्ती जनार्दन मंगलमय मूर्ती. जय जनार्दन जय जनार्दन चैतन्य मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन मंगलमय मूर्ती जनार्दन मंगलमय मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन चैतन्य मूर्ती.
गुरुमाऊलींचा 111वा जयंती महोत्सव सोहळा आशुतोष भगवान गौरीशंकराच्या कृपेनं, बाबाजींच्या कृपाशीर्वादाने, परमश्रद्धेय स्वामी माधुगिरी बाबांच्या कृपेनं आज आपण या ठिकाणी हा जयंती सोहळा संपन्न करत आहोत. पवित्र असा अश्विन महिना, भगवती देवीचा आणि उपासनेचा पर्व. श्रावण मासामध्ये भगवान शिव उपासनेचा पर्व असतो. भाद्रपद मासामध्ये भगवान गणेशाचा उपासनेचा पर्व आणि अश्विन महिना भगवती जगदंबेचा, दुर्गा मातेचा उपासनेचा पर्व. आणि याच पुण्यपावन पर्वामध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलींचा जयंती उत्सवाचा पर्व. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जर आपण बघितलं तर भगवंताची जयंती, संताची पुण्यतिथी सर्वसामान्याचं भाद्रपद महिन्यामध्ये वर्ष श्राद्ध करतो. परंतु संतांची जयंती का? महाराजांनी आताच मनोगत व्यक्त करताना सांगितलं की देव तेची संत, संत तेची देव, निमित्त त्या प्रतिमा. अव्यक्त परमात्म्याचं व्यक्त स्वरूप म्हणजे संत आहेत. म्हणून असं म्हटलेलं आहे नाथरायाने की गुरु परमात्मा परेश्वरू ऐसा ज्यांचा दृढ विश्वासो. म्हणून अशा सद्गुरुदेवांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या चरित्राचं चिंतन करून आपल्याला पुण्य अर्जित करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं मागच्या जन्मातील काही पुण्य आहे आपलं, म्हणूनच आपण त्यांच्या सानिध्यात आलो. आणि अजून जन्म जन्मांतरी त्यांच्या सानिध्यात त्यांची सेवा घडावी म्हणून त्यांच्या चरित्राचं उच्चारणाचं पुण्य प्राप्त करून त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे की अधिक अधिक त्या ठिकाणी आपल्याला परत त्यांच्या सानिध्यात कसं राहता येईल, तर त्याला पुण्यच लागतं. म्हणून आपण या ठिकाणी एक भगवत वचन घेऊ आणि त्या भगवत वचनावर, त्या भगवत वचनाच्या आधारे बाबाजींच्या जन्माचे त्या ठिकाणी अशा प्रकारची कथा बघू. जन्मोत्सव मग श्रीकृष्ण भगवंताचा जन्म, गोकुळाष्टमी असो, रामजन्मोत्सव असो, आहे की नाही, ती कथा आपल्याला सांगावं लागते. पोथीतून वाचून म्हणा किंवा कीर्तनातूनच म्हणा, शिवरात्र असेल ती कथा सांगावीच लागते. सर्वांना माहिती असते, पण वक्त्याला माहिती असली त्यांनी सांगितलं, सांगणं पुन्हा पुन्हा त्यांना पुण्य आहे. श्रोत्यांना ऐकून माहिती आहे तरी त्यांना श्रवण करेल म्हणून त्यांनाही अशा प्रकारचं पुण्य आहे. म्हणून भगवान जगदीश्वर जगन्नाथ विश्वेश्वर विश्वव्यापक भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपला प्रिय सखा अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये सांगतात, जन्म कर्म च मे दिव्य मेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहे पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. जन्म कर्म च मे दिव्य मेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. माझे अजत्व जन्मने अक्रियताचे कर्म करणे हे अविकार जो जाणे तो परममुक्त. तो चालिला संग न चले देहीचा देहानाकडे मग पंचती तव मिळे माझ्याचे रूपे. भज गोविंदं बालमुकुंदं
परमानंदम हरे हरे.
भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे.
भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे.
भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे.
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 भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे.
भज गोविंदं बालमुकुंदं परमानंदं हरे हरे.
शिवस्वरूप राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरु माऊलींच्या या सत्कार्यामध्ये ज्यांनी आपलं स्वतः सर्वस्व समर्पित केलं असे सद्गुरू साहेब परमपूज्य राघवगिरीजी महाराज, सुंदर ज्यांचा आवाज आहे, भागवत कथा असेल, रामकथा, या माध्यमातून आपल्या या परिसरात बाबाजींचा प्रचार आणि प्रसार महाराज करतात.
सहज परवा आमच्या एक विद्यार्थ्यांना फोन लावायला लावला, आम्ही फोन केला, आता म्हटलं महाराज लवकर या, कार्यक्रम हा आपला वेळेत आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. वेळेत वेळ काढून महाराज आले. आत्ताच त्यांची तब्येत ठीक नव्हती तरीसुद्धा उकरडे साहेबांनी उल्लेख केला. त्याचप्रमाणे सद्गुरू साहेब आमचे दिलीप महाराज बाबांच्या सेवेत अविरत गेल्या अनेक वर्षापासून जेव्हाही आवाज दिला तर बाबांच्या सेवेला ते येतात. गेल्या आता 2-3 वर्षापासून भगवान नागेश्वराच्या वर्धापन दिनानिमित्ताने शिवपंचायतन शिवरात्रीला अभिषेक, अनेक सत्कर्म भाविकांकडून तेही करून घेतात. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून बाबांचा प्रचार प्रसार महाराजही करतात. सद्गुरू साहेबरान आमचे हरिभक्तपरायण मार्तंडजी महाराज आताच आईसाहेब मुक्ताईची पायी वारी करून एक 8-10 वारकऱ्यासोबत ते गेले होते. मुक्ताई आई साहेबांचं त्या ठिकाणी दर्शन घेऊन नुकतेच आता 2-3 दिवसापूर्वी आले. महाराजांचंही चांगल्या अशा प्रकारचं भगवत कार्य आहे की षष्टीच्या वेळेला जवळजवळ अनेक भाविक आम्ही फोन करत असतो अधूनमधून, आमचे बरेचसे भक्तमंडळी असतात परिसरातले भोळे भक्त येते का हो, किती मंडळी आहे, कोणी 500 700 आहे का नाही, पैठणपर्यंत भरपूर होतात. म्हणजे म्हणून असे अनेक भाविकांना दिंडीच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, भागवत कथेच्या माध्यमातून महाराजही भगवत भक्तीचा प्रसार करतात. सद्गुरू साहेब आमचे उकरडे साहेब सरकारच्या नोकरीतून निवृत्त झाले, देवराव पाटलाच्या नोकरीला लागले आहे का नाही. बऱ्याचशा लोकांना रिटायर झाल्यावर प्रश्न पडतो की आता काय करावं. काही काही पोरं म्हणतात बाबा देतो एखादा दुकान टाकून बसा, नाही का. त्यांनी तसं नाही केलं. पूर्वीसुद्धा प्रपंच असून परमार्थ साधावा की पूर्वीसुद्धा आपली नोकरी करत करत भजन भारुडाला 2-2 हजार लोक त्यांच्या राहायचे. भजन भारुड हा त्यांचा स्पेशलिस्ट विषय आहे का नाही, सिक्रेट. <laughs> त्यानंतर सद्गुरू साहेबरान आपले सद्गुरूंचं कार्य ज्यांच्या माध्यमातून आदरणीय काबरा सेठ जे असतील, या सद्गुरूंच्या या इमारतीचे आहे का नाही, ज्याला पाया म्हणतात काबरा सेठ, आदरणीय सद्गुरू साहेबराम पिंपळे गुरुजी, आदरणीय आमचे शिवाजी महाराज, आदरणीय ज्यांचे आज पंगत आहे आदरणीय आमचे गाडेकर मामा विठ्ठल भाऊ, आदरणीय आमचे रमेश भाऊ वाघमारे हरपाळा यांचाही संपूर्ण परिवार बाबांच्या सेवेत आहे. या सर्व मंडळींनी सांगितलं आता बाबाजींची पुण्यतिथी, बाबाजींची त्या ठिकाणी जयंती आणि गुरुपौर्णिमा या तीन उत्सवाला तीन प्रकारचे अन्नदाते. पुण्यतिथीला आमचे मतकर भाऊ आणि त्या ठिकाणी आहेत प्रल्हाद भाऊ मतकर जाफराबाद, त्यांना जोडीदार गजानन भाऊ कोले. जोडीदार नकोच म्हणे, म्हटलं ठेवा, खर्च खूप येतो, वर्षानुवर्ष पब्लिक वाढू लागली. त्यांनी सांगितलं आम्ही जोपर्यंत आहे श्वासाश्वास या देहात तोपर्यंत ही पंगत आमचीच ठेवा आणि आम्हीच घेणार. त्यानंतर गुरुपौर्णिमाची पंगत आदरणीय आमचे शिवाजी महाराज आणि फकीरबा पाटील सरपंच नित्यानं ही पंगत गुरुपौर्णिमाची ते करतात. आणि जयंतीची पंगत आता संपूर्ण परिवार सेवेतचे गाडेकर मामा आता जवळपास मला वाटतं जवळजवळ कमी जास्त असेल थोडाफार आकडा, पण 300 लोकांनी रुद्राभिषेक केला. हे संपूर्ण या अभिषेकासाठी वेळ मामाने दिला की सर्वांना भेटणं, त्यांना प्रवृत्त करणं, त्यांना अभिषेकाला बसायला सांगणं, परत अभिषेकाला नाव दिलं, परत आठवण देणं, उद्या अभिषेक आहे या म्हणून. म्हणून असं नेहमी सकाळपासून संध्याकाळपर्यंत मामा वेळ देतात. त्यांचा संपूर्ण परिवार बबन दादाही सुद्धा प्रत्येक प्रदोषला न चुकता काही अडीअडचण असेल कार्यक्रम तेव्हाच अनुष्ठानाचा संपूर्ण स्वयंपाक असेल, प्रदोषचा स्वयंपाक असेल. आता जे अनुष्ठानाला बसलेले वालसेल आमचे जगन भाऊ आहे की नाही, त्यांना पण ते म्हणतात माझं कधीच प्रदोष खंडित झाले नाही, पण एखाद्या वेळेला काही गावाला आजारी जगन भाऊ असतात बरेचसे आणि मंडळी आहेत. त्यामध्ये गाडेकर मामा संपूर्ण परिवार आमचे अंकुश भाऊ तिसऱ्या पिढीची सेवा सुरू झाली. गाडेकर मामा आहे की नाही, त्यांचे चिरंजीव अंकुश भाऊ, बबन दादा सकाळी बारकेल नाते नातो क्लासला गेले असे पळतच येते, पण दर्शन गेल्याशिवाय घेतल्याशिवाय जात नाही. काय म्हणतं जरा हळू चला, अशा जोरात पळतात रेसमध्ये लागले. पण लहान लहान म्हणजे तिसऱ्या पिढीमध्ये सुद्धा जनार्दन स्वामींची सेवा या परिवारात झाली, ज्यांचं अन्नदान आहे. आदरणीय आमचे सद्गुरू साहेब गाडेकर मामा, रमेश भाऊ वाघमारे यांचं टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करा. नेहमीच दर महिन्याच्या प्रदोषला भजनाचे साथ आणि आहे आमचे सर्व असं भजनी मंडळ. त्यामध्ये आमचे सद्गुरू साहेबपरायण कृष्ण महाराज, हरिभक्तपरायण आमचे भगवान महाराज कीर्तनाला सुद्धा नेहमी गायला राहायचे. हार्मोनियम वादन ज्यांची सेवा आहे हरिभक्तपरायण ज्येष्ठ वरिष्ठ भगवान बाबा, आमचे तबला साथ द्यायला ज्ञानेश्वरजी पंडित, त्यानंतर आमचे आदरणीय पापळचे भजनी मंडळामध्ये गणेश भाऊ आहेत, सर्व आमचे कृष्णा भाऊ, बबन भाऊ, बाकी ज्यांच्या आता घाम आला आम्हाला ते काही नाव आठवत नाही, आता समजून घ्या. आम्ही जरी नाव घेतलं नाही संक्रांतीला तुम्ही चांगले ठणकून घ्या बरं का, नाही का. असे सर्व आमचं भजनी मंडळ, त्यामध्ये ज्यांचे गोड साऊंड सिस्टीम आहे आदरणीय आमचे मुळे अण्णा, आमचे शुक्लाजी भाऊ, इतरही वेळेला काही आश्रमाची सेवा असेल फोन केला तर शुक्लाजी भाऊ येतात, मुळे अण्णाही सेवा देतात. सुंदर प्रकारचे मीडियाच्या माध्यमातून प्रचार करणारे अनेक ग्रुप आहेत. त्यामध्ये आमच्या नंदुभाऊने आता यूट्यूबला सुद्धा ते प्रवचन टाकू लागले.
यूट्यूबला एवढं सुंदर ऐकायला येतं, पण आमचे बरेचसे ताई अक्का म्हणतात तिथं आता नाही का ऑफलाईन ऐकायला थोडंसं <laughs> व्यवस्थित येत नाही, त्याला आपण काही करू शकत नाही. आता हालचं थोडंसं समस्या आहे, नाशिकलाही तसं होतं. आता या महिना झाला, पुढच्या महिन्यापासून काही जास्त पाऊस राहणार नाही, नंतरचा कार्यक्रम आपण आश्रमात त्या ठिकाणी अशा प्रकारचं ठेवत जाऊ. आमचे नंदभाऊने आता माधव बाबांचा सेवेकरी म्हणून त्यांनी यूट्यूबला अशा प्रकारे चॅनल खोललेले, सुंदर नाव दिलं माधव बाबांचा सेवेकरी. त्यानंतर माधव बाबा MH 21 असं ही एक ग्रुप आहे, त्यामध्ये आमचे दत्तभाऊ वर्गणे असतील, बाकीचे बरेचसे मंडळी, जनार्दन गोरे म्हणा फेसबुकलाही ते ठेवतात, सचिनने आपले माधव बाबा म्हणून त्यांनी <laughs> यूट्यूबला खोललं आहे की नाही. बरेचसे मंडळी त्या ठिकाणी शिवस्वरूप जनार्दन स्वामी असेल हेही माध्यमातून अशा प्रकारचे बरेचसे मंडळी म्हणजे सद्गुरू जनार्दन स्वामींचा नुसता फोटो जरी बघितला, परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांचं वाक्य आहे की या संतांच्या जनार्दन बाबांचा फोटो, बाबांचं वाक्य आहे, ज्यांनी नुसतं जनार्दन स्वामींचं चित्र पाहिलं त्याचं जीवनचरित्र सुधारलं, एवढं ताकद आहे बाबाजींच्या फोटोमध्ये सुद्धा. म्हणून आज सर्व आमचे मीडियाचे ग्रुप आज या अन्नदानासाठी.